lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, जीवाच्या परिस्थितीला कुठे ना कुठे मी जबाबदार आहे असा गिल्ट काव्याच्या मनात असतो. ती किचनमध्ये येते. तिथे आल्याबरोबर तिला दिसतं की बाबा कॉफी बनवत आहेत. ती विक्रमच्या गळा पडून रडू लागते. तिच्या मनामध्ये खूप दुःख असतं, जीवाच्या परिस्थितीला मी जबाबदार आहे. बाबा तिला समजावू लागतात, शांत करतात, रडू नको बाळा, काय झालं, सर्व काही व्यवस्थित होईल आणि तुझं काही चुकलेलं नाही आहे ना, मग तू कशाला वाईट वाटून घेतेस अगं, घडलेल्या प्रसंगाला तू जबाबदार नाही आहेस, होईल सगळं काही नीट, असं तिला समजावून सांगतात. परंतु काव्याला मागे घडलेले सर्व इन्सिडन्ट्स आठवतात की जीवाच्या या परिस्थितीला मी जबाबदार आहे असं तिला वाटत असतं आणि अक्षरशः ती खूप रडत असते. बाबा तिला प्रेमाने समजावून सांगतात, तिला छातीशी धरतात, कवटाळतात आणि शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. तिला म्हणतात कॉफी घे आणि एकदम छान फ्रेश मूड होईल तुझा, गरमागरम कॉफी पिऊन घे, असं म्हणत त्यांनी तिला समजावलेलं असतं. त्यानंतर जीवाला बर्थडे विश करण्यासाठी एकांचा फोन आलेला असतो. ते पाहून तर तिला खूप वाईट.